आता जस्ट लेटेस्ट मी व्हिडिओ अपलोड केला की तुपाचा म्हणजे तुपाचा दिवा लावायचा, तर त्यावर बऱ्याचशा जणांनी मला जे जे काही कमेंट्स केले की ताई आम्हाला अफोर्ड नाही आहे किंवा मला जमत नाही आहे, तर त्याबद्दल तुमचे विचार मी अफोर्ड म्हणजे विचार जे आहे तुमच्या अफोर्डच्या वरती त्यावर सांगितले. बट मला तुम्हाला असं सांगायचं आहे की जे मी तुम्हाला बोलले होते की तुपाचा दिवा का लावायचा, का वापरायचा, तर आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. बरं, त्याचं कारण बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं होतं की दोन दोन दिवे कशाला लावायचे, तेलाचा आणि तुपाचा. बरं बघा, तुम्हाला जमत नाही आहे तेलाचा लावा, जमत जमताय दोन्ही लावा, नाहीतर एक कोणता तरी लावा, पण लावा. आता तुपाचाच का लावायचा हे मी तुम्हाला सांगते. आपल्या शास्त्रात लिहिलेलं आहे, मी सहज वाचत होते, वाचनात येतं म्हणून लोकांना तुम्हाला सांगितलं जातं. एक कमेंट आली होती की या लोकांना हे सगळं सांगतं कोण? अहो तुम्ही पुस्तकं वाचा, तुम्ही आपले पुराणातले आपल्या शास्त्रातले पुस्तकं वाचा, तुम्हाला कळेल. तर बघा, तुपाच्या दिव्यात तेलाच्या दिव्यापेक्षा देवतेंच्या सात्विक लहरांची आकृष्ट करून घेण्याची व प्रक्षेपण करण्याची क्षमता असते. सर्वात जास्त लहरी त्यामध्ये निर्माण होतात. पण जसं तुपाच्या दिव्याचा वास जो आहे तो दिवसभरात आपल्या वातावरणात चार तास टिकतो, तसा तेलाच्या दिवाचा अगदी अर्ध्या तासापर्यंत त्याचा जो वास आहे, तो सुगंध आहे, तो तिथे राहतो. त्यामुळे तुपाच्या दिव्यातल्या ज्या लहरी असतात त्यांच्या प्रक्षेपणामुळे जीवाची आत्मशक्ती कार्यरत होते. तुमच्या तुमच्या मनातल्या पॉझिटिव्ह ज्या वेज असतात, तुमची मनशक्ती जी असते ती दृढ होते आणि तुम्हा तुमच्या मनात सकारात्मक लहरी निर्माण होतात. साध्या साध्या गोष्टी आहेत हो, वाचल्या ऐकल्या तर त्या कुठेतरी आहेत म्हणून सांगितल्या जातात. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.